विद्यार्थी मित्रांनो, आपल्या संख्यामालिका चाचणी क्रमांक 15 मधील 6व्या क्रमांकाचा प्रश्न होता. त्याच्यामध्ये आपल्याला पूर्णांक संख्या दिलेल्या नव्हत्या, तर अपूर्णांक संख्या दिल्या होत्या. 2/3, 4/7, 7/13, 11/21. आणि पर्यायासाठी आपल्याला प्रश्न पर्याय दिले होते 13/25, 17/33, 15/19 आणि 16/31. ज्यावेळेस आपल्याला अपूर्णांकातील संख्या दिलेल्या असतात आणि त्यांची संख्या मालिकेतील पुढची येणारी संख्या शोधायची असते, त्यावेळेस अंशांचा आणि छेदांचा वेगळा विचार करायचा. आपण इथं परत एकदा अपूर्णांक लिहून काढूया. 2/3, 4/7, 7/11, सॉरी 7/13 आणि 11/21. आता आपण अंशाचा पहिल्यांदा विचार करू. या दोन्हीमधलं अंतर बघा बरं कितीच आहे, 2चा आहे. या दोन्हीमधलं अंतर बघा बरं कितीच आहे, 3चा आहे. या दोन्हीमधलं अंतर बघा बरं कितीच आहे. मग अंतर बघितलं 2 आलं, 3 आलं, 4 आलं, म्हणजे पुढची संख्या किती अंतराने येणार आहे, 2 3 4, म्हणजे पुढचं अंतर किती असणार आहे, 5. म्हणजे 11 पेक्षा 5 न मोठी संख्या कोणती असेल, 16. आणि मग अंशस्थानी 16 असणार आपल्याला एकच पर्याय आहे, त्यामुळं तोच पर्याय बरोबर असणार आहे. इथं आपण आपल्या वेळेचं मॅनेजमेंट करू शकतो, परंतु आपल्याला निश्चितपणे उत्तर काढायचं आहे. छेदस्थानचा आपण बघूया. 3 आणि 7 यात 4चा फरक आहे, 7 आणि 13 यात 6चा फरक आहे, 13 आणि 21 यात 8चा फरक आहे. फरक बघा 4 6 8, म्हणजे पुढचा फरक किती असणार आहे, किती, 4 6 8 म्हणजे पुढचा फरक किती, 10. आणि मग आपलं मगा बघितल्याप्रमाणे 10चा फरक म्हणलं तर संख्या कुठली येईल, 21 अधिक 10 केलं तर 31. आणि मग अपूर्णांक काय तयार होतोय, 16/31. हे न काढता पण आपण उत्तरापर्यंत पोहोचलो होतो का नाही, पोहोचलो होतो. तर पर्याय क्रमांक 4 हा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.